नातेवाईकांचा तिसरा दिवस असल्यामुळे त्यांची राख शिरवण्यासाठी कौंडण्यपूर जाणाऱ्या पिकअप वाहन पलटी झाल्याने एकाच कुटुंबातील अठरा सदस्य जखमी झाल्याचा धक्कादायक घटना शेंदुरजना बाजार गाव नजीक गुरुवारी दुपारी घडली. कौंडण्यपूर येथील नदीत राख शिरवून घरी सामूहिक भोजन करायला जात असताना अचानक पिकअप वाहन पलटी झाल्याने हा भीषण अपघात घडला.
राख शिरून घराकडे परतीच्या प्रवासाला निघालेल्या एकाच कुटुंबियाच्या पिकअप वाहनाला अपघात झाल्याने अठरा जण जखमी झाले असून जखमींना वाहनातून बाहेर काढून त्यांना तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. प्राप्त माहितीनुसार अमरावती तालुक्यात येणाऱ्या अंतोरा गावातील एकाच कुटुंबियातील अठरा नातेवाईक तिवसा तालुक्यातील कौंडण्यपूर येथे राख शिरवण्यासाठी गेले होते. राख शिरवून ते परतीच्या प्रवासासाठी निघाले असताना शेंदुरजना बाजार येथे दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास त्यांचे पिकअप वाहन अचानक भरधाव वेगाने पलटी झाले. यावेळी स्थानिक नागरिकांच्या मदतीने सर्व जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले आहे.